आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. वाकोद येथे वारकरी बालसंस्कार शिबिर उत्साहात संपन्न. वीस मे पासून श्री राम मंदिर वाकोद येथे सुरू असलेले बालसंस्कार शिबिर तीस मे रोजी संपन्न होत आहे. या शिबिरामध्ये वयाच्या सहाव्या वर्षापासून ते पंधरा वर्षापर्यंत मुलं व मुली यांच्यासाठी बालशिबिराचं आयोजन हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज जाधव व हरिभक्त परायण श्रीकृष्ण महाराज वानखेडे यांनी केलं. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सहा वाजल्यापासून प्रार्थना, योगासन, ओंकार, सूर्यनमस्कार तसेच भजन, अभंग, टाळ मृदुंग असे कार्यक्रम सकाळी सहा ते बारा व दुपारी तीन ते सहा या वेळेत दररोज चालायचे. या कार्यक्रमामध्ये आपले महाराष्ट्रीयन संस्कृती, संत जगद्गुरू तुकोबाराय, माऊली ज्ञानेश्वर व सर्व संतांची माहिती व तीर्थक्षेत्राचा महिमा सांगितला जायचा. तसेच शिबिरामध्ये आलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी सकाळी गावकऱ्यांच्या सहभागातून नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. यामध्ये ऐंशी विद्यार्थ्यांनी शिबिरासाठी नाव नोंदवलं होतं. तसेच एकोणतीस मे रोजी गावामध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या सहभागाने खेळत हरिनामाचा गजर करत दिंडी मिरवणूकही काढण्यात आली. तसेच शिबिरासाठी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना शेवटच्या दिवशी प्रमाणपत्र देऊन सन्मानित सन्मानितही करण्यात येणार आहे व सर्वांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रमही गावकऱ्यांच्या सहभागातून होत आहे. यामध्ये बरेचसे पंचक्रोशीतील भक्तगण व गावातील ग्रामस्थांचा मोलाचा सहकार्य लाभलं. प्रतिनिधी संतोष गर्दे, जिल्हा जळगाव.